Good afternoon guys. तर आजचा व्लॉग आहे 1 जानेवारी, म्हणजे नवीन वर्षाचीच सुरुवात आणि आज आम्ही चाललेलो आहोत नवीन वर्षाची सुरुवात म्हणून पहिला दिवस आहे. तर आम्ही स्पेशल आहे की त्याच्यासाठी देवदर्शनासाठी चाललो. महड, पाली आणि अजून कुठे प्लॅन होईल ते माहिती नाही, ते पुढे ठरेल.
दोनच.
तर तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला पण आमच्यासोबत देवदर्शन भेटेल. तर तुम्ही पण कंटिन्यू राहा आणि ब्लॉग एन्जॉय करा. सुरुवात नीच्या रील्स पासून होते. अगं बाई, आणि आमची रिक्षा आलेली आहे, सगळे निघालेत. लय मुश्किलची रिक्षा भेटली, भेटत नव्हते आम्हाला. आणि गुड्डी तिथे काय चाललीस बसाला? VIP dicky book केलीस का काय?
काय?
VIP dicky.
ती पण टिकटॉक काढते.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
काही नाही. दोनदा गेली ती तयार ती देवलान दोनदा गेलती.
काय आहे ते?
दुकानात तरी देऊळ आहे बाई, आता काही असं आहे.
चालत नाही ती तीच ना?
हा, तेच.
मस्त गॉगल लावून.
हो, हा, हा, ते.
आठवण ठेवलं.
हा.
म्हणून अर्धे रस्त्यान पण नाही पोचलो, नीला झोप आली. नाही, यांच्या आज पण कंटिन्यू बाता, नुसत्या बाता आणि मेन माणूस बोलणारा आज गप्प आहे.
कारण तिला पुढे एकटीला बस.
कारण तिला एकटीलाच पुढे बसवली, बाकीचं त्यांचे मेंबर सगळे मागं आहेत, म्हणून ती पण गप्प आहे. आणि जा म्हणतात. अजून अर्धा तास पण नाही झाला. सगळ्यांची हालत बघा, सगळ्यांची पोझिशन बदललेली आहे. हिची ते हालत बघा. बघली. आता आम्ही थांबलो ना अर्ध्या रस्त्यान खावाला जेवाला, यांना भुका लागल्या. आणि नाही आहे. दुकानात कोणच नाही, तक्र चालले. आम्ही पोचलेलो आहोत तिथे, पाळीला पोचलो आणि याच्यानंतर आम्ही महडला जाणार आहोत. निये, नीचा अवतार बघा आमचे. निये.
गाईज, कशी दिसते कमेंट मध्ये नक्की सांगा.
बकवास, पहिलीच मी कमेंट. बघा, आम्ही येताना आमचा अवतार कसा होता.
आणि आता बघा कसं मी एकदम भारी.
आल्यावर अवतार बघा, वाडाऱ्यांसारख्या भुतनी तरी पाहिजे.
बघा, मी काय तिथे गोरी दिसते.
गोरी दिसते का? पण आता काली दिसतेस माझ्या.
बघा.
आवरा जवळची गया. बघा, लोकांना टीव्ही डोका फुटल.
एक तर आपण इथून पाहणार ना.
तिथे गणपतीचं मंदिर आहे. चला बघूया. लास्ट.
ने यो गणपती बघ ने.
30 रुपये. 120.
येल्लोच कलर मस्त. कोणचा? रेड.
वरती बघ कसं चाललंय.
मावशी काहीतरी घेते. मावशी काय घेतस?
हलवा वाटत.
हलवा जाते त्यांना जेली आहे आतमध्ये.
नाही, मस्त लागतंय. आज नारळाचं आहे गाईज, आम्ही घेतले ते शालेंच्या पोरांना देवासाठी.
बघू कसं आहे.
शालेंच्या पोरांनी मला सांगायचं काहीतरी घेऊन ये म्हणून त्यांच्यासाठी पेढे घेतले.
ते आम्ही फक्त बर्फी घेतलेली आहे खोबऱ्याची. आणि पुढे अजून बघू मम्मीचा काय काय करतायत ते. खूपच गर्दी आहे आज, कारण 1 जानेवारी आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे, त्याच्यामुळे खूपच गर्दी आहे. बघा तुम्ही, खूप क्राऊड आहे इथे. आणि या बघा
तुला तुला काय?
दमलेल्या आल्या.
ओय, तीन गोला पाहिजेत, सरबत नको.
कोण गोला पित्त? कोण कोणला गोला?
गोला द्या मला.
तुला लिंबू सरबत का नाही पीस?
मना गोला पाहिजे. तीन नाही, सहा पाहिजे, सहा पाहिजे, सहा.
मावशीचा काय गेले?
काय माहिती
गोला रेडी आहे.
याची
मम्मी काय नाही त्याच्या?
हा, जेली पाहिजे होती, जेली काही नाही.
जेली पाहिजे होती, जेली काही नाही.
त्या काय बरफ खावत का?
ए गोला दाखव. यो गोला. जेली पण नाही वाटत ही, बघ खाते.
सप्तशृंगीला गेली आत्या.
काही ना, बरोबर गोला.
काय खा चला.
मम्मीला आमच्या गोला आवडला नाही.
मशीन पण पडलंय सप्तशृंगीला तालुक्याने माहिती नाही.
मम्मीचा तोंड बघूनच समजतंय. निया तुझा काय निये
मला काही नको गायचं, उलट्या होता ना आता पाठी बसा.
सरबत तर पिलाच बरोबर.
पाठी बिटी
आता आम्ही नको करू.
मी पण गोला खातोय. ही बघा मी डायटिंग वर आहे आणि बरोबर गोला खातोय. तो बघ जीभ बघ. तर आता आमचा पालीचा दर्शन झालाय आणि आम्ही इथून निघालोत महडसाठी. महडला चाललो ना आता आम्ही. नेहीचा गोला काही अजून संपत नाही. आणि दर्शनाचा जो पार्ट आहे ब्लॉगमध्ये तो आमच्या नेहीने शूट केलाय, कारण मी दर्शनाला गेलो नव्हतो, लय गर्दी होती म्हणून. आणि आता महडला चाललो, तर चला डायरेक्ट महडलाच भेटूया. आता आम्ही महडमध्ये पोहोचलेलो आहोत आणि वाजलेत किती,
म्हटलं आजची आरती असतं, आजची का सातची आरती असत.
6:45, 6:45 वाजलेत संध्याकाळचे आणि खूपच रात्र झाली. आणि इथून अजून नाडायला जायचं आहे.
6:45.
नडाल असत तो.
हा काय असतं?
नडाल.
हा तिथं जायचं आहे.
नरडाल
तिथला पण दर्शन तुम्हाला.
ही पण नडाल बोलत.
<laughs> मावशी काय असतं,
डाबा
काय
काय असतं तो नडाल?
नाकाना डाबा. मला नाही.
मला नाही माहित.
नडाल असतो, नडाल.
बाबा मावशी काय असतं तो नडाल असतं का नडाल असतं?
नडाल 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 नडाल
बाबाईचा तर एकदमच डेंजर.
नडाल.
तुम्ही नडाला नडाल.
काय काय बाबा.
आम्हाला नडाल. नराल पटकन नरा बिराल बोलशील.
<laughs> तर चला आता महडच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया, तर तिथेच भेटू.
नडाल आम्हाला नडाल. नडालचा अर्थ काय म्हणजे?
आणि पार्किंग फुल आहे.
Thank you.
Light बघ सगळ्या कशा दिसतात. खूपच गर्दी आहे, लाईन बघा बाबा. दोघींच्या अवतारा बघा. आम्ही पोचलो महडला,
आम्ही आता मी दर्शन नाही घेऊ कारण मी शाळेत आलतो ना.
खूपच लाईन आहे. आणि आल्यापासून आम्ही कंटिन्युअस सकाळपासून फिरतून बस फिरतून बस.
हा, म्हणून
इथे पण लाईन आणि पालीला पण अशीच लाईन होती. आता आम्ही दर्शन नाही घेत, आता डायरेक्ट तुम्हाला पुढे दाखवते.
आता आम्ही दर्शन इथून नाही घेऊ.
हा मंदिर आहे आणि लाईन बघा बाबा, पूर्ण लाईन शेवटपर्यंत गेली.
ठीक आहे मला.
नीला नुसता फोटो फोटो. काय झालंय?
चल फोटो काढ माझा इथं.
फोटो इथं काढू, इथं दर्शन नाही घेतलास पण तुम्ही,
हा असू दे. मी ना आमच्या शाळेची ट्रिप मध्ये आलतो तेव्हा ना मुख्य दर्शन एकदम पायाजवळशी घेतलेला म्हणून मग काहीतरी बोलतात ना पायाजवळ घेतला.
मग त्याला मुख्य दर्शन नाही बोलत. हा
मग आता असंच काढू.
फोटो काढू का? ठीक आहे चल. हे तिचा फोटो काढतोय आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तुम्ही पण कंटिन्यू राहा. बाबा बा आतमध्ये बघा ती लाईन आहे, खूपच लाईन आहे गाईज, खूप म्हणजे खूपच. आता आम्ही इथून लांबून दर्शन घेतो.
म्हणजे आम्ही दोघीच घेतो.
आम्ही दोघीच घेतो, आमची बाकीची सगळी फॅमिली लाईन मध्ये आहे. हार बघ.
चला निघा.
खूपच गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे.
आणि आमचं खूप छान दर्शन झालेलं आहे इथून.
खूप छान दर्शन झालेलं आहे. आम्ही लांबूनच घेतला कारण खूप म्हणजे खूपच लाईन आणि घरी जायला पण आम्हाला खूप उशीर होईल. ऑलरेडी आम्हाला 7 वाजलेले आहेत आणि आम्ही पाळीवरून इथे आलो. हे दोन्ही पण गणपती अष्टविनायक मधले दोन प्रमुख गणपती आहेत, एक महडचा वरद विनायक आणि पाळीचा बल्लाळेश्वर.
म्हणून सगळ्यात पहिलं
आणि आता आम्ही इथून महडवरून नडाल का?
हा, नडालला जाणार आहोत.
हा, तिथे जाणार आहोत.
तर चला आपण शॉपिंग करू काहीतरी.
तर आपण तिथे भेटूया आणि इथे थोडी आम्ही शॉपिंग पण करतो, तर तुम्हाला दाखवतो.
चल.
आमचा पप्पा पण कंटाळून कंटाळून इथंच आला दर्शनाला शॉर्टकट.
मस्त आहे.
त्याची कंटी आहे बस. संध्याकाळ झालेली आहे आणि आम्हाला खूप भूक लागली, त्याच्यामुळे आम्ही
खूपच वाजले गाईज, 7 वाजले तरी आमच्या बायका लाईनच आहेत.
7 वाजलं, बायका अजून आमच्या लाईनीनच आहेत,
त्यांना सांगला का त्यांचे दर्शन घ्या तरी पण नाही राहत.
म्हणून आता आम्ही आलोच मिसळपाव खायला. पप्पाचा फेवरेट. आम्ही कुठे गेलो ना का आमच्या पप्पाला नुसतं खावाचंच सुचतं, दुसरा काही नाही सुचत. आता पण आम्ही मिसळपाव खावायला आलो. मिसळपाव आले आमचे, पप्पाने खावायला सुरुवात केली आणि मी पण खातोय.
खूप छान झाली.
भूक शांत झाली, चांगली लागते नाही.
मस्त. फक्त तिखट कमी.
आता मी पण खातोय. दोघांची मिसळ खाऊन झाली तरी मी अजून खातोय.
काय खूप तिखट आहे.
किती पाव खाल्लस?
2.
खोटे 4 खाल्लस ना?
नाही, 2.
पप्पा 2 पाव खाल्ले.
दिली बरोबर ना?
गुड्डे दीदी पण आता आली, भजी खातोय. चांगलं लागता का?
भजाना तेल पका आहे ना? ऑइल ऑइल
ऑइल जास्त आहे, तेल जास्त आहे वाटतं भजी. आणि मावशी पण भजी खातोय. मावशी दर्शनाला गेलतीस ना? मग
दर्शन झाला
लांबशी
जवळशी
कधी कुठे
आगावरी लोक देशी काय?
पायाजवळ
काही ही माणसा मग अशी लाईन वर थांबलेली, पण आमच्या सरकारने इथे भाषेत मुख दर्शन घेऊन आली.
नवीन वर्षाला.
काय
हे पाकिट घेतून मोबाईल ठेवायला, मोबाईल ठेवायला पाकिट.
कमी करा ताई.
जुनी भेटली जा.
अरे ये बटुआ डोकऱ्यांचं.
40 ला द्या.
आमच्या मम्मीचा सौदाना पट वाटत लावून बघतोय.
झोपतो मोबाईल घेतो का?
झोपतो.
कालाच घे मम्मी.
तुझा काय?
मला डोलावाला पाहिजे.
ते बस झालं कारण का ते आहे. हे बघ बोरा. ही काय असतं नी?
बोरा, चमेली बोरा.
चमेली बोरा. ही आंब, चिंच,
ये द्या 10 रुपयाचे.
ही पण चिंच.
दोघांचे घेऊन येते 100. 20 द्या.
नाही माझे.
नाही, तिथे
पप्पाला एवढी.
Shopping time. आता आम्ही महड वरून निघालेलो आहोत.
पप्पा पुरा जागा ठेव.
आता आम्ही नडालला चाललेलो आहोत, तर डायरेक्ट तिथेच भेटूया.
पेरा ठेव पुरा.
ओके.
आता फायनली नडालला आम्ही पोहोचलेलो आहोत आणि सगळीजण खूप थकलेत फिरून फिरून.
लगीन लागते बोललो ना.
गुड्डी तिथे जराशी फ्रेश वाटते म्हणा, फ्रेश.
काही नाही, थकल्या मी पण.
ती पण थकली आणि उद्या तिला कामाला जायचं आहे. सो कसा असेल तुझा उद्याचा फीडबॅक?
बोरिंग झोपा काढणार आहे मी.
<laughs> झोपा काढणार आहे ती. तर चला आतमध्ये भेटूयात. हसते आहे बघा.
चला दर्शन घेऊ आता.
फायनली पोहोचलो वरती. कोणाचं तरी लग्न आहे वाटतं, लग्न पण लागतं वाटतं इथं ना. चला जेवायला जाऊ. वेगळं वेगळं देवांचं पण मंदिर आहे. आलो. ओम साईराम. नडालेश्वर नंदी,
मग ते साईडला जा, ते साईडला चला.
भवानी माता मंदिर. सगळीकडेच कासव आहे वाटतं. भवानी माता.
जय जय कर, जय जय कर.
बाजूला खूपच सुंदर व्ह्यू आहे. आमची मावशी फोटो काढायला सांगते, तिचा अगोदर फोटो काढते. फोटोशूटसाठी तर एकदम खूपच छान आहे. म्हणजे एक दिवस तर मी तर एक दिवस काढून फोटोशूटसाठी येईलच इथं. ते पण दिवसा, रात्री पण सुंदर आहे, पण बहुतेक तरी दिवसा खूप सुंदर फोटो येतील. 5 मंदिर आहेत असं वाटतंय आणि पूर्ण मार्बलचं काम आहे मंदिरात. बघा वॉलवर पण एकदम हँडवर्क खूप छान आहे. लायब्ररी आहे वाटतं, ग्रंथालय लिहिलंय. तर आता आमचा नडालचा पण दर्शन झालेला आहे आणि आता आम्ही घरी जायला निघलो. नाही, कसा वाटला तुला आजचा दिवस?
छान वाटला फक्त.
छान होता, फक्त पाहिजे अशी थोडी एन्जॉयमेंट कमी होती, जरा उजेडाने बरी दिसशील.
मी अशी पण गोरी दिसते.
बाई. तर आता आम्ही इथून निघालेलो आहोत. असा वाटत होता का चिरनेरच्या गणपतीचा प्लॅन होईल, पण नाही झाला. हिला घरी जायचं आहे, मावशीला आमच्या इथं कॉलेजला कामाला जायचं आहे.
आणि इथंच 9 वाजलं गाईस.
इथंच 9 वाजल, खूप रात्र होईल, म्हणून आता डायरेक्ट आम्ही घरीच जाणार आहोत. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. प्रयत्न करेन की पुढचा व्लॉग लवकरच येईल. तोपर्यंत बाय.